ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, काल माझ्याकडे एक फॅमिली आली. फॅमिलीमध्ये 2-3 माणसं होते. तर त्या फॅमिलीमधील जो कर्ता पुरुष आहे त्याबद्दल तक्रार होती. त्या व्यक्तीला पण माझ्याकडे घेऊन आले होते, तेही बळबळ. आता नेमकं हे फॅमिलीमध्ये काय प्रकार होता हे तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, काय की <clears throat> त्या फॅमिलीमधील जी महिलांचं अगर इतर जी मंडळी होती त्यांचं म्हणणं होतं की हा व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवरून कुरकुर करतो, खूप त्रास देतो, मानसिक त्रास देतो, असं त्यांचं म्हणणं होतं. मग मी ऐकून घेतलं. आणि देवादिकावर विश्वास नाही ह्या पण त्यांनी तक्रारी सांगितलं, हे देवपिव मानत नाहीत, असं झालं तसं झालं. तर याबद्दल मी तुम्हाला सांगतो त्यांनी काय झालं, कसं बोललो मी त्यांना, काय झालं, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्या वेळेस त्या व्यक्तीबरोबर मी चर्चा करायला चालू केली की ती व्यक्ती एवढी बडबड करायली की म्हणले देव फिव काही नाही म्हणले, मी सर्व माझ्या कष्टानं कमवलं, मी काम केलं, ऐकलं का, मी काम करतो, रात्रंदिवस वेळ देतो, आणि ती त्याच्यावर ही कमवली, त्याच्यावर ही कुटुंब चालतं, ह्यांचं सगळं देव नासन तसं नसतं म्हणला, काय खरं असते म्हणला, स्वतः आपल्या मनगटात दम असला की काही करता येतं, असं तसं. मी आपलं हो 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 म्हणून ऐकत होतो. म्हणजे ते व्यक्ती आपलं म्हणणं एवढं ठामपणे सांगत होती की मला ती बोलूच देत नव्हती. <laughs> तर मी आपलं ऐकत, हो बरोबर आहे, हो. आता मी ऐकून घेतलं, त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकायच्या मनस्थितीत नव्हते.
मग घरचे लोक एवढे तणावामध्ये होते की अक्षरशः ह्यांचं बोलणं ऐकून ती मला बोलतेत असं एवढं, ती त्यांना त्यांच्या डोळ्यात पाणी यायला लागलं की म्हणले महाराजला सुद्धा हे असं बोलतंय. हां, आता त्याने कमवलं. <clears throat> अशा व्यक्ती खूप आहेत आपल्या समाजामध्ये की ते फक्त आपल्या मनगटामध्ये आपल्यामध्ये दम आहे काम करण्याचं, ही कमाई मी केलंय, मी केलंय. हां, आता मी केलं, मी केलं हे बरोबर आहे. हां, तुला यश पण आलं तुझ्या कामामध्ये, तुझ्याकडे खूप पैसा पण झाला, पण तुला सुख कुठं आहे? देव देव का करायचं हे त्याला सांगत होतो, पण ते ऐकायच्या मनस्थितीत नव्हतं. देव देव का करायचं, देवाचं का करायचं, देवाची भक्ती का करायची? ठीक आहे बाबा, तू काम करतो, तू पैसा मिळवतो, तू पैशानं बंगला बांधलास, ही गाडी आणलेली घेतलीस, सर्व गोष्टी खऱ्या आहेत, पण तुला किती आनंद आहे त्या गोष्टीमध्ये? तू घरी गेलास तर तुला सुखानं कुणी बोलतं का? तू सुखानं बोलत नाही त्यांना, ते बी लोक तुझ्या बाबतीत नाराज आहेत. म्हणजे एकंदरीत तुझं कुटुंब दुःखी आहे. हा, आपण असं प्रत्येक म्हणतो, आपण हे कमाई करायचे, हे आम्ही माझ्या हिमतीने केलं, देवाचं काही तसं काही नाही. हो, मान्य आहे ती, देवाचं काही नाही, पण जे सुख समाधान जे आपल्याला पाहिजे असतं ती देवाच्या भक्तीमधून मिळतं, लक्षात घ्या. असे खूप आहेत पैशावाले, खूप पगारीवाले आहेत लोक, पण ती समाधानी नाहीत ना. आपण पळतो कशासाठी, पैसा कमवतो कशासाठी? कुठंतरी आपल्याला सुख लाभावं, समाधान लाभावं या गोष्टीसाठी आपण करतो का नाही? तुम्ही चार पैसे कमवता, कुणी बिझनेस करतं, कुणी शेती वगैरे करतं, कुणी नोकरी करतं, व्यवसाय करतं, ते सर्व कशासाठी? आपलं कुटुंब <clears throat> सुखी, समाधानी, आनंदी राहावं, घरामध्ये चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, अनावश्यक पैसे खर्च होऊ नये या गोष्टीसाठी सगळं करतो प्रयत्न. पण ते तर आपलं घोडं पेंड खातं, तिथं नेमकं घोडं पेंड खातं, ते बी खापरी पेंड खातं. हा, तर तुम्हीही कुणी मंडळी असाल, तुम्ही भलं पैसा कमवत असाल, तुमच्याकडे खूप पैसा बी असेल आणि तुम्हाला नोकरी असेल, तुमच्याकडे पैसा भरपूर येतो, पण तुम्ही समाधानी आहेत का? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. आनंद आहे का तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये?
घरामध्ये गेलं तर तुम्हाला आनंद भेटतो का? हे कधी विचारलंय का तुम्ही? एवढं पैशाच्या मागं लागलात, एवढं पैशाच्या मागं लागलात. अहो, पैशाशिवाय काही होत बी नाही, ही मान्य गोष्टी आहेत. पण जे काही मिळतं त्यात तुम्ही समाधानी बी नाही. नुसता पैसा पण आयुष्यभर पैसा पैसा पैसा, ठीक आहे, पैसाच लागतो तर ठीक आहे ना, पण तुम्हाला आनंद पण भेटला पाहिजे ना, तुम्हाला सुख भेटलं पाहिजे, समाधान भेटलं पाहिजे आपल्या कुटुंबात. घरात आलं तर एक तोंड इकडं करतं, एक तिकडं करतं, एक कोणी फुगून बसतं, असं करून बसतं, कोणी असं करतं, कोणी असं बोट मोडतं, असं मोडतं बोट. काय हे? मग कशाला कमवता तुम्ही? एवढं पळता कशासाठी? आणि तुम्ही एवढं कमवता, तुम्ही घरातले प्रतिष्ठित आहात, घरातले प्रमुख आहात तुम्ही, तरी तुम्हाला मान सन्मानानं वागवतात का घरामध्ये? एवढं त्यांच्यासाठी पळता का नाही तुम्ही? तर त्याचं कारण काय आहे? तुम्ही <clears throat> पळा, कमवा, पण कुठंतरी हृदयामध्ये देव नावाची शक्ती आहे. <clears throat> हिच्या पुढे थोडं झुका, म्हणजे तुम्हाला आनंद भेटेल. ही पूजा अर्चा जप तप तर लांबच राहिलं हो तुमचं. तुम्ही मानायला सुद्धा तयार नाहीत तर तुम्हाला समाधान भेटेल कसं? ते तर भलं म्हणायचं मी कमवलं, अरे पण कमवलं, पण तुला सुख आहे का? तू वकवक वकवक नुसतं बोंबलत मारतो. हे घरचे लोक नाराज आहेत का नाही? मग हे नाराजपण कशात आहे त्यांचं? कशामुळं करतात असं तुला? कारण तू स्वतःला बी सुख मानू शकत नाहीस आणि दुसऱ्याला देऊ शकत नाहीस. आणि ही जर प्रक्रिया चांगली करायची असेल, चांगलं सुख समाधान जर मिळवायचं असेल आपल्याला, तर कुठंतरी आपण झुकलं पाहिजे. देव नावाच्या शक्तीपुढे झुकलं पाहिजे. मी म्हणत नाही तुम्ही हेच देव माना तेच देव माना, आम्ही तर सगळे देव मानतो. आम्ही शिवभक्ती करतो म्हणजे शिवभक्तीच असं नाही. आम्ही हे जे आत्ता सध्या समजा शिव दिसत नाही तुम्हाला कोणाला, अगर इतर देव दिसत नाही, पण तो आपण एक देव आहे या कल्पनेनं आपण निंता बाळगतो, झुकतो. कुणाला दिसतो का देव? नाही दिसत, तरी आपण करतो का नाही? आणि त्याच्यात आनंद भेटतो, खूप जणांना आनंद भेटतो, समाधान भेटतं त्याच्यामध्ये. कुणाला एक वेळेस जेवायचं सुद्धा भेटत नसेल, पण ते देव नावाची शक्ती मानतात, ते समाधानित लोक.
अंधश्रद्धा वगैरे हा प्रकार काही नाही मानायचा, पण देव नावाची शक्ती. बरं ठीक आहे, तुमचं भलं, मग ते त्यांचं उत्तर असतं, त्या माणसाचं पण उत्तर होतं, कुठं आहे मग तुम्ही एवढं मला म्हटला ते की तुम्ही एवढं महादेव शिव शिव करताय, हा मग कुठं आहे तुमचा शिव? हा म्हणलं हे काय इथे मंदिरात ही, म्हणलं ते बोलत नाही काही नाही, एवढं पर्यंत झालं आमचं. अरे भाऊ बोलत नाही काय? मग मी त्याला म्हटलं की हे सूर्य देव आहे, हे एक देवच आहे म्हटलं, हे सूर्यदेव आहे ना, हे देव दिसतो का नाही? आणि तो नसेल तर काय होईल म्हटलं? काय होईल? कल्पना केली का आपण कधीतरी? थोडीशी कल्पना करा, सूर्यदेव जर नसेल, भला तुम्ही विज्ञानावाले लोक असताल कुणी, तुम्ही म्हणता हा ग्रह आहे, तारा आहे, काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणता. अहो ही एक देवता आहे, देव आहे तो, सूर्यदेव आहे. देव सगळ्यांनाच, देव कसं समजायचं? देव कुठलाही भेदभाव करत नाही, सगळ्यांना समान प्रकाश देतो. तो पापी आहे म्हणून त्याच्यावर जास्त ऊन टाकतो असं थोडंच आहे. अगर आपण पुण्यवान आहे म्हणून त्याला सौम्य असा प्रकाश देतो, असं काही नाही. ते देव सगळ्यांना सारखा देतो, प्रकाश देतो. आणि प्रकाश, सूर्यप्रकाश असल्याशिवाय आपली सृष्टी चालते का? आहे का त्याच्या मागे विज्ञान आहे का नाही? सूर्यप्रकाश नसेल तर आपलं बघा काही होईल का? आज म्हणजे आत्ता सध्याचे दिवस थंडीचे आहेत, खूप थंडी. आपण सूर्यदेव कधी वर येईल असे वाट पाहतो. तो जर नसेल तर नाही, खूप कल्पना लांबेल ते, तिथपर्यंत नाही जायचं आपल्याला. फक्त तुम्ही तुमचं स्वतः करा कल्पना. सूर्यदेव आहे, हे देव आहेत ना, आपण त्याला कधी भजतो का? त्याची भक्ती करतो का आपण कधी? कधी विसरतो आपल्याला दररोज ते दिसतो तरी मग आपण त्याच्याकडे बघत नाहीत आपण सुद्धा. काही लोक आहेत ते मानणारे, सूर्यदेवाला बी मानणारे आहेत, सूर्यदेव आहे. जे आपण वायू, प्राण वायू म्हणतो. आता हो का, आता हे जर वायू नसते, हवा नसती तर आपण जिवंत राहिलो असतो का? हे सुद्धा देवच आहे ना हो. वायू हा देवच आहे. तो जगवतोच का नाही आपल्याला? ते बंद झाला, त्यानं समजा कार्य बंद केलं तर आपण आता थोड्या वेळ एक मिनिट आपण नाक असं दाबून धरलं तर जिवंत तरी राहताल का आपण? गुदमरून मरून जाताल. हे बी देवच आहे ना.
असं मी सांगत होतो त्याला. हे देवाचेच रूप आहेत सगळे. सूर्यदेव आहे, वायू आहे, हे गरजेच्या वस्तूत का नाही आपल्या झाल्यात का नाही? मग ते पुरवतात का नाही आपल्याला? त्यांच्यावरच आहे का नाही आधार आहे? तुम्हाला हे भलं दगडाचा देव नका मानू, पण हे तरी मानायला पाहिजे का नाही? हा, हे देव आहेत का नाही? पण ते ते ऐकायच्या तयारीत नव्हतं. <laughs> तुम्ही तरी ऐकत आहात ना नेमकं? हा, आपलं अग्नी म्हणतो, समजा अग्नी जर नसेल, अग्निदेवता जर नसेल तर आपण स्वयंपाक करून खाऊ शकतो का? आपल्याला अन्न कुठून पकविता येईल? कधी आपण अग्निदेवाला नैवेद्य ठेवलाय? कधी नाही ठेवत. हा, हे देवच आहे ना. अग्निदेव आहे, वायू आहे, सूर्यदेव आहे, हा, जलदेवता आहे, पाणी. पाणी आपण म्हणजे पाणी पितो, कशाला लागत नाही पाणी? पाणी नसेल तर काय होईल? कल्पना करायच्या फक्त. अग्नी नसेल तर काय होईल? वायू नसेल तर काय होईल? सूर्य नसेल तर काय होईल? हे आपण ज्याच्यावर आता मी आता बसलो आहे, तुमच्याशी बातचीत करतो आहे, हा, ही पृथ्वी देवता आपला एवढा भार घेते ते, ही अन्नधान्य पिकवते, ही जमीन आपल्याला खायला देते. आता काय नाही ह्याच्यामध्ये, जमिनीमध्ये काय नाही तुमचं, काय कुठली वस्तू नाही जमिनीमध्ये. हे देवताच आहे ना, पृथ्वी देवता आहे का नाही? तुम्हाला काय भेट, तुमचे सगळे खनिज वगैरे सर्व काय गोष्टी भेटतात, सोनं नाणं काय ते पण तुमचं जमिनीतूनच भेटतं ना. हे तुमच्या गाड्या चालतात भर्र करीत ती, हा, पेट्रोल कुठून भेटतं? तिथूनच भेटतं ना, जमिनीतूनच भेटतं ना आपल्याला. खाण्यापिण्याच्या सगळ्या गोष्टी जमिनीतूनच होतात. कधी आपण तिला भजलंय? कधी दर्शन घेतलंय तिचं? नाही येत. कधी तिचं मंत्र बोललात? नाही बोलत आपण. हे जे आपण बसतोत ना, हे देव उत्तर म्हणतो ना, ते बी हे त्याच्याच रूप आहेत, ते आहेत म्हणून हे आहेत ना. ठीक आहे, भला तुमचा हे मूर्तीमध्ये देव नाही, जिवंतपणा दिसत नाही, पण तुम्ही यांना तरी मानू शकतात का नाही?
हा नाही नाही ते आहे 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 काय आहे? कधीतरी आपल्या मनामध्ये येतं का? अहो, तुम्ही जिथे जातात, समजा कुठं प्रवास, तू बाबा स्वतः कमाई करायलास, काय करायलास, पण तुला जी जगवण्यासाठी, शरीर जगवण्यासाठी जी पाणी, श्वास, समजा हवा, ज्या पृथ्वीवर तू गाडी चालवतोस, बसतोस, झोपतोस, ही देवताच आहेत ना सर्व. वृक्ष, हे देवताच आहेत. आपण मानलंच तर देवताच आहे ते. आणि काय देव नाही देव नाही म्हणता? हवा दिसत नाही, पण त्याचा अनुभव आहे का नाही आपल्याला? आता एक फार विस्तारित बोलायच्या गोष्टी असतात, पण देव नाही देव नाही हे म्हणणाऱ्यांसाठी सांगालो मी. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे देव आहे आणि देवाची भक्ती का करायची, की जे का आपण काम करतो, तुम्ही काही जे काम करता त्या कामामध्ये यश येण्यासाठी आणि आपण सुखी समाधानी आनंदी राहण्यासाठी ईश्वराची भक्ती करणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही जाती धर्माचा असो, सगळ्यांना ते सारखंच. आपल्या समजा समाजव्यवस्थेप्रमाणे जी जाती धर्म वगैरे आहेत या गोष्टी, परंतु ईश्वर एक आहे, त्याचेही स्वरूप आहेत. प्रत्येक कुठलाही कुणी बी असो, कुठल्याही धर्मातला असो, काही असो, ते देव मानतच. काही अशा आहेत ठराविक की देव नावाची शक्ती नाही, काही नाही म्हणणारे, ती बाजू वेगळीच. सगळ्या धर्मामध्ये आहेत लोक तशी, नाहीत कसं, सगळीकडेच आहेत. पण मानणारे बी सगळ्या धर्मामध्ये आहेत, ईश्वराला मानणारेही सगळ्या धर्मामध्ये आहेत, वेगवेगळ्या नावानं संभवतात. आणि जे का श्रद्धा ठेवून वागतात ना ईश्वरावर, ज्याच्या त्याच्या धर्माप्रमाणे, ते सुखी आहेत, सुखी आहेत, समाधानी आहेत आणि आनंदी पण आहेत. पण श्रद्धा ही मनातून, हृदयातून असली पाहिजे. सगळेच जण आहेत, असं कुणी नाही, सगळ्या धर्मामध्ये आहेत. आणि जो मानतो तो सुखी होतो, जो मानत नाही, आता हे भला माणूस किती पैसा कमितोय, काय म्हणतो, असं करतो तसं करतो, तो आनंदी नाही, स्वतः बी आनंदी नाही आणि इतराला बी आनंद देऊ शकत नाही.
फॅमिलीला बी आनंद देऊ शकत नाही, सतत दुःखात ठेवतो. काय करायचं तुझ्या पैशाला? एकाकडे कोण काय पेटवायचंय का? अरे पैसा कमवतोस पण तू आनंदी आहेस का? आहेस का? बघ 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 सारखं करतो. तुला आनंद तरी भेटतोय का? समाधानी आहेस का तू? मग हे समाधान भेटण्यासाठीच भक्ती करायची असती, देवावर श्रद्धा ठेवायची असती, विश्वास ठेवायचा असतो. बघा तुम्ही जर कुणी अशाच पद्धतीने वागत असाल, देव नाही काय नाही, मी माझ्या कर्तव्य, हो तुझ्या कर्तव्यांना तू कर्तव्य पार पाडतोस, तू मेहनत घेतोस मान्य, पण तुला त्या मेहनती म्हणून जो आनंद भेटतो, पैसा भेटून नाही उपयोग चालत, पण आनंदही भेटतो. तू सुखी समाधानी आनंदी होतोस जेव्हा तू ईश्वरावर भक्ती करतोस, ईश्वराची भक्ती करतोस, ईश्वरावर श्रद्धा ठेवतोस, त्यावेळेस हे तुम्हाला आनंद भेटतो. म्हणून तुम्ही काहीही करा, काम असू द्या, पण ईश्वरावर श्रद्धा ठेवा. ईश्वर नावाची शक्ती आहे असं समजत चला. तुम्ही काहीही करा, करण्याबद्दल नाही, कामं करा तुमची तुम्ही करा, तुमच्या तुमच्या पद्धतीनं कसं करायचं, पण हृदयामध्ये ठेवा त्याला, म्हणजे तुम्ही आनंदी व्हाल. खूप दुःखित लोक, खूप त्यांच्याकडे गाड्या घोड्या सगळे हो, पण दुःखित हो केवळ या गोष्टीमुळे. केवळ या गोष्टीमुळे त्यांना आनंद घेता येत नाही जीवनाचा. आपण किती श्रीमंत आहेत, किती गरीब आहेत ही महत्व नसतं, पण तुम्ही किती आनंदी आहात हे महत्वाचं आहे. कोण म्हटलं की तुमच्याकडे फार मोठा 10 मजली काय तुमचे किती असते तेवढे मजले असतील, तेवढा बंगला आहे तुमच्याकडे, भारीतले भारी 10-20 लाखाच्या गाड्या आहेत, पण तुम्ही सुखी आहेत का हे महत्वाचं आहे ना त्याच्यामध्ये. एखादा गरीब साधा सिंपल माणूस, पायी चालणारा माणूस सुखी आहे. तुम्ही श्रीमंत आहेत म्हणून तुम्ही थोडंच 4 भाकरी <coughs> 4 पोळ्या आगाऊ खातात, नाही खाऊ शकत तुम्ही. जे तुमचं पोट आहे, सगळ्यांना पोट हे सारखंच दिलेलं आहे, तेवढंच दिलेलं आहे. काय 1-2 पोळ्यामध्ये भागतं आपलं ती. मग गरिबी चालणारा, पायी चालणारा बी गरीब बी तेवढंच खातो आणि श्रीमंत बी तेवढंच खातो ना. मग खूप पैशावाला आहे म्हणून तू जास्त खातो, थोडंफार अन्नामध्ये चेंजेस असेल. गरीब माणूस आपला भाजी पोळी साधी भाकरी वगैरे खात असेल, ही जरा तेलकट चमचमीत वगैरे पदार्थ खात असेल. पण दोघांना बी तेवढंच आयुष्य आहे, लक्षात घ्या. आयुष्य गरीब आहे <clears throat> म्हणून तो लवकर मरतो का? त्याला खायला भेटलं नाही व्यवस्थित चांगलं म्हणून तो लवकर मरतो असं नाही आहे. आणि श्रीमंत आहे म्हणून तो 200-300 वर्ष जगतो असं बी नाही. असं असतं तर तुम्हाला सगळे श्रीमंत लोक म्हातारे झालेले वयस्कर दिसले असते ना, असं नाहीच होत.
पैशानं वाढवता येत नाही, आयुष्य वाढत नाही, अजिबात नाही. पैसा आहे म्हणून त्याला आयुष्य खूप म्हणून असं नका. उलटा तो पैसा आहे म्हणून तो दवाखान्यावर खर्च करतो निसता, आणि गरीब काही न करता बी तो जिवंत राहतो व्यवस्थित. हे फक्त आपल्यासाठी, मनाच्या इच्छेसाठी. पैशावाल्यालाच जास्त दवाखाने असतात बी. पैसेवालेत ना जास्त दवाखाने करतात. खूप पैसा आहे ना त्यांच्याकडे, हे चलतं. गरीबाला कुठं असते? तर ही गरीब श्रीमंत, मी कमाई केली असं तसं ही जे चाललंय ना, तुम्हाला फक्त आनंद मिळतो. कुणी बी असो, गरीब असो, श्रीमंत असो, आनंद भेटतो, सुखी समाधानी राहता येतं फक्त ईश्वराच्या भक्तीत. तुम्ही तसं कधीतरी नामस्मरण करा ना. तुम्ही जर नामस्मरण केलं, थोडंसं सकाळी थोडीशी पूजा केली, कुठेतरी हृदयामध्ये स्थान दिलं त्याला तुमच्या, तर तुम्ही नक्कीच सुखी, समाधानी आणि आनंदी राहाल, यात कसलीही शंका नाही. तुमचं जी वकवकपणा चाललाय ना, ही नक्कीच दूर होईल, नक्कीच. खूप लोक येतो आनंदी नाही तो, माझ्याकडे खूप लोक येतात हो, मोठ्या गाड्या घेऊ घेऊ येतात लोक, खूप पैसे आहेत त्यांच्याकडे, पण ते आनंदी नाहीत. आज समजा म्हणजे मी पण सांगत नाही तुम्हाला, मी चांगले श्रीमंत लोक पण येतात ना. हा, आता मी काय हो काय साधं माझ्याकडे काय हे असे लुंगी असते असते आणि रुमाल असतो, लुंगी रुमाल काहीतरी गुंडाळलेला. हा, माझ्याकडे काही भारी कपडे बी नाही आणि काही नाही. हा, मला आता एवढे थंडीच्या दिवसात स्वेटर पण नाही ना माझ्याकडे, मला घालायला काही काय आहे का? काय आहे माझ्याकडे? का गाडी नाही? म्हणजे नाही म्हणजे नाही. मी आनंदी ना. मला ह्या गोष्टी उच्च दर्जाचे कपडे नाहीत, हा, तरी मी आनंदी, मी समाधानी आहे. मला कधीही वाटत नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये मी आनंदी, समाधानी आहे. मला हे नाही म्हणून मी दुःखी नाही. अगर माझ्याकडे पैसा पाहिजे म्हणून मी दुःखी नाही, काहीच नाही. मला तो विचार पण येत नाही, मला कसलाच विचार येत नाही तसा, काही विचार येत नाही.
अहो, ही सुख याच्यात आहे. मला दुःख म्हणजे असं टेन्शन असं कुठलं की मी असं दुःखी वगैरे होत नाही. का होत नाही? मी फक्त हे ईश्वराचं करतो, नामस्मरण करतो, पूजा अर्चा जसे जमन तसेच करतो. मी लय हायफाय करतो अशातलं थोडंच म्हणतो मी. मी फक्त ईश्वराची सेवा करतो. ते बी लोक एकाचडीत एक करत असतील, मी एवढी करतो असं नाही, पण मला जमलं असं करतो, म्हणून मी आनंदी आहे, मी सुखी आहे. आणि कुणी दुःखी आहे त्यांच्यासाठी मी मंत्र जप करतो, त्याच्यामध्ये मला आनंद आहे. मला कधी निराशा येत नाही, नाही येत काही, एकदम मी सुखी आहे. सध्याच्या परिस्थितीत सुखी आहे, समाधानी आहे. आणि हेच समाधान तुम्हालाही लाभावं. मी म्हणत नाही माझ्यासारखं तुम्ही सगळं सोडून हेच करा, देवदेवच करा असं नाही म्हणत. तुम्ही तुमचा प्रपंच करत करत, पैसे कमवत कमवत तुम्ही ईश्वराचं नामस्मरण करा, थोडीशी पूजा करा आणि श्रद्धा ठेवा, एवढंच सांगायचंय मला. बघा तुम्ही सुद्धा सुखी, समाधानी, आनंदी व्हाल. तर असो, खूप बोलत बोलत वेळ जातो आणि मग आपला व्हिडिओ फार मोठा होतो. तर आपण थोडक्यात मला काय सांगायचे त्या गोष्टी कळल्याच आहेत. तर आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.